नमस्कार, इझी रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण मक्याचा चिवडा कसा करायचा ते पाहणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे चारशे ग्रॅम मक्याचे पोहे, एक चतुर्थांश कप शेंगदाणे, एक तृतीयांश कप चिरलेले खोबरे, कढीपत्ता, दोन टीस्पून मिरची पावडर, एक टीस्पून मीठ आणि गोडे तेल. सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवूया. त्यात दोन फुलपात्र गोडे तेल टाकूया. तीव्र आचेवर आपण तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी आपण तेलात एक पोह्याचा तुकडा टाकून पाहणार आहोत. पोह्याचा तुकडा लगेच फुलून वर आला म्हणजे तेल चांगले गरम झाले आहे. तेल गरम झाल्यानंतर मध्यम आचेवर आपण मक्याचे पोहे तळून घेणार आहोत. कढईमध्ये एक पळी मक्याचे पोहे टाकून ते तळून घेऊया. झाऱ्याने पोह्यातले तेल नितळून घेऊन पोहे एका परातीमध्ये काढूया. सर्व मक्याचे पोहे आपण तळून घेणार आहोत. एका वेळी थोडे थोडे पोहे तळून घ्यावे. एकदम जास्त पोहे तेलात टाकले तर ते नीट तळले जात नाही. सर्व मक्याचे पोहे तळून झालेले आहेत. राहिलेल्या तेलात आपण बाकीचे साहित्य तळून घेणार आहोत. तेलात एक चतुर्थांश कप शेंगदाणे टाकून ते मंद आचेवर पंधरा ते वीस सेकंद तळून घेऊया. तळलेले शेंगदाणे परातीत काढून घेऊया. तेलात एक तृतीयांश कप चिरलेले खोबरे टाकूया. खोबरे सोनेरी रंगाचे होईपर्यंत आपण ते तळून घेणार आहोत.
तळलेले खोबरे परातीत काढून घेऊया. तेलात कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता तडतडला की आपण तो काढून घेणार आहोत. कढीपत्ता परातीत काढून घेऊया. अर्धे साहित्य आपण घमेल्यात काढून घेतले आहे, म्हणजे आपल्याला ते नीट मिक्स करून घेता येईल. यामध्ये एक टीस्पून मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून मीठ टाकूया. सर्व साहित्य चांगले मिक्स करून घेऊया. परातीमधील साहित्यात एक टीस्पून मिरची पावडर आणि अर्धा टीस्पून मीठ टाकूया. सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. पूर्ण मक्याच्या चिवड्यामध्ये आपण दोन टीस्पून मिरची पावडर आणि एक टीस्पून मीठ वापरले आहे. मक्याचा चिवडा तयार. मक्याचा चिवडा हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवा, म्हणजे तो चांगला कुरकुरीत राहतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.